प्राध्यापक संजय साबळे यांच्यावरती खंडणीचा जो काही खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, त्या गुन्ह्याच्या निषेधार्थ खरं तर आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व मंडळी, गावागावांमधले सर्व सुज्ञ नागरिक आणि या खोट्या गुन्ह्याला खरं तर न्याय मिळवून देण्यासाठी जे समोर उन्हामध्ये उभे राहिले ते माझे सर्व पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं तर हा गुन्हा दाखल होत असताना प्रशासनाने जी काही दक्षता घेतली, आज इतका मोठा गुन्हा एखाद्याच्या सांगण्यावरून जर दाखल होत असाल तर साहजिक आहे ही फार विचार करण्याची बाब आहे. तुमच्या आमच्यासारखा कार्यकर्ता जर पोलीस स्टेशनला गेला, साधी यांची जरी नोंदवायची म्हटली तरी हे पोलीस 2-2, 3-3 तास पोलीस प्रशासन आपल्याला बसवून ठेवत आहे. कशासाठी यांची नोंदवायचे? काय झालं तुमचं भांडण? कुणी कुणाला मारलं? कशासाठी तुम्ही हे काही उद्योग केले? अशी भाषा वापरणार हे प्रशासन देवराम लांडे सारख्या माणसाच्या नुसत्या शब्दावरती त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल करते. कुठलाही पुरावा त्यांच्याकडे आहे का नाही हे मला माहित नाही. कशाच्या आधारे हा गुन्हा दाखल केला? अरे आपण पाहिला, मी पोलीस प्रशासनाला विनंती कराल का आता संजय साबळेची बायको या ठिकाणी बोलले, तिने सांगितलं बिचारीनं तर माझे दोन सासू सासरे, वृद्ध सासू सासरे आहेत, त्यांचा सांभाळ कोण करेल भविष्यामध्ये संजय साबळे सारख्या माणसाला काही घडलं तर? उद्या त्यांच्या 4 वर्षाच्या मुलाला त्या ठिकाणी कोण सहकार्य करेल, कोण सांभाळाल? कारण जी माणसं सत्यवादी असतात त्यांना चुकीच्या पद्धतीने जर त्यांच्या आयुष्यामध्ये काही घडलं तर ती माणसं खरं तर त्या गोष्टीने खचून जातात आणि चुकीचा मार्ग त्या ठिकाणी अवलंबतात, असं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझी विनंती असेल पोलीस प्रशासनाला की एखाद्यावरती गुन्हा दाखल करत असताना त्याची मागची पार्श्वभूमी बघा, खरंच तो त्या वृत्तीचा माणूस आहे का, त्याच्यावरती आधी काही गुन्हे दाखल आहेत का, आणि तो माणूस त्या मार्गाने गेलेला आहे का? अशा माणसावरती गुन्हे दाखल केले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. संजय साबळे माणसासारख्या त्या ठिकाणी माणसाने काय लिहिलं होतं? 2 ओळी फक्त लिहिल्या होत्या त्यांच्या विरोधामध्ये, आणि म्हणून त्याच्यावरती अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जर खंडणीचा गुन्हा दाखल करत असाल तर ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे. आणि जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर या ठिकाणी प्रशासन राहिला आहे की नाही, कोण देवराम लांड्याला त्या ठिकाणी सहकार्य करताय, कुणाचा वरदा हस्त देवराम लांडेच्या पाठीचे आहे की प्रत्येक वेळेला जिकडे सत्ता तिकडे देवराम लांडे, जिकडे सत्ता तिकडे देवराम लांडे. आणि मग तुमच्या आमच्या सारखे कार्यकर्ते मिळाले की त्यांना कसं चिरडायचं, त्यांच्यावरती कसे गुन्हा दाखल करायचे ही त्याची पार्श्वभूमी राहिलेली. आजपर्यंत कित्येक कार्यकर्त्यांवरती माझ्या सकाट मार्चवाड या ठिकाणी बसलेले आहेत, प्रत्येकांवरती गुन्हे दाखल केले, प्रत्येकांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केला. आणि आदिवासी असताना सुद्धा ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याअंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला होता त्याच्यामध्ये आमची नावं होण्याचं काम या देवराम लांड्यांनी केलं. आणि अशा पद्धतीने जर आदिवासी माणसावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत असेल तर प्रशासन काय झोपलंय का? पोलीस प्रशासन काय करतंय याचा थोडं तरी भान ठेवावं. माझा राग जितका देवराम लांड्यावरती आहे तितका पोलीस प्रशासनावरती देखील आहे, कारण हे अतिशय चुकीचं होतंय. चुकीचं होत असताना एखाद्याचं आयुष्य तुम्ही जर उद्ध्वस्त करत असाल तर याच्या सारखा पाप तुम्हाला दुसरं कुठलं लागणार नाही. खरं तर देवराम लांड्यांनी 100% गुन्हे दाखल करावे, गुन्ह्यावरती करावे. ते कालचं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, या ठिकाणी उतरड्या साहेबांनी चांगल्या पद्धतीने त्यांना विचारलं, पत्रकारावरती भडकण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं का त्यांच्या माध्यमातून घडण्यात आलं. त्या ठिकाणी कालची मी दत्ता गवारींची बाईट पाहिली. दत्ता गवारी काय बोलले, तू एका बापाचा जर असशील तर आमच्यावरती गुन्हे दाखल, दत्तावरती करा ना गुन्हे दाखल, मारुतीवरती करा, माझ्यावरती करा, पण एखाद्या सुशिक्षित त्या ठिकाणी विद्यार्थ्यावरती जर गुन्हे दाखल होत असतील, ज्याचं करिअर त्या ठिकाणी तुम्ही बर्बाद करायच्या मागे जर लागले असतील तर हे मात्र अतिशय चुकीचं आहे. मी तुम्हाला विनंती करेल पोलीस प्रशासनाला की गुन्हे दाखल करत असताना पार्श्वभूमी बघा आणि नंतरच गुन्हे दाखल करा. अतिशय केविलवाणी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे आणि म्हणून राजकारण अतिशय खालच्या पातळीने त्या ठिकाणी चाललेलं आहे. की खालची पातळी जर तालुक्यामध्ये बदलायची असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनामध्ये ती ताकद आहे आणि ती ताकद दाखवण्याचं काम त्या ठिकाणी प्रशासनाने करावं अशी माझी विनंती आहे. कुणाच्याही दबावाला त्या ठिकाणी बळी न पडता त्या ठिकाणी सत्याला न्याय मिळावा. आणि मी या माध्यमातून विनंती करतो की खरं तर आजपर्यंत भरपूर गुन्हे दाखल झाले असतील, पण देवराम लांडेंना देखील या ठिकाणी मी या ठिकाणी खडसावून सांगतो की संजय साबळेंवरती जो गुन्हा दाखल झालेला आहे तो तुम्ही मागे घ्या. आमच्यावरती किती गुन्हे दाखल होते आमचे मागे नका घेऊ, पण संजय साबळेचा गुन्हा मागे घेतला पाहिजे, कारण त्याच्या उभ्या आयुष्याचा प्रश्न आहे. तो कुठलाही राजकारणी किंवा पुढारी माणूस नाही, तर तो PhD झालेला अतिशय उच्च शिक्षित तरुण आहे. उद्या कुठल्याही नोकरीला लागला तरी तो लाखाच्या वर त्या ठिकाणी महिन्याला पैसे कमवू शकतो आणि 1 लाख तुमच्याकडे मागितले म्हणून तुम्ही जर त्याचं आयुष्य बर्बाद करत असाल तर ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून मी सर्व या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीनं देवराम शेठचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना सांगतो की हा गुन्हा मागे घ्या, नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये हाच समाज तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.